नमस्कार, मी वैभव छाया. आपल्या महाराष्ट्राची दोन वेळा फसगत झाली आहे. पहिल्यांदा दोन हजार चौदा साली आणि दुसऱ्यांदा दोन हजार बावीस साली. तेव्हा फडणवीसांनी फसगत केली होती आणि आता शिंदे साहेब तीच फसगत अतिवेगानं करतायत. या पाकिटमारी अध्यायाच्या पहिल्या प्रकरणात आपण पाहिलं की मोठे शेठ कसं प्रो मॅक्स लेव्हलवर शेड्यूल कास्ट्राईबच्या निधीला चुना लावण्यात आघाडीवर आहेत. तसंच आपल्या राज्यात अल्ट्रा प्रो मॅक्स लेव्हलचे छोटे शेठ लोक चुना लावण्यात पटाईत आहेत. महाराष्ट्रात देखील सातत्यानं एस सी एस टींच्या निधीला कर्नाटक राज्यासारखंच वळवण्यात आलंय. यावर ना कधी कोणत्या मेनस्ट्रीम मीडियाने आवाज उठवला, ना कधी कोणत्या पत्रकाराने किंवा एखाद्या राजकारण्यानेही याच्यावर आवाज उठवला नाही. एखादा दोन ट्विट करून हात झटकले जवळपास सर्वच राजकीय नेत्यांनी. ज्या समांतर माध्यमांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला त्यांनाही अल्गोरिदमनं दाबून टाकलं. म्हणून राज्यातल्या सब प्लानच्या पाकिटमारीचा विषय हा चर्चेच्या पटलावर येणं खूप महत्त्वाचं आहे. दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. तसे ते विरोधी पक्षनेते असल्यापासूनच मीडिया डार्लिंग होते. अगदी पुरोगामी पत्रकार, संपादक त्यांची स्तुती करताना थकत नसायचे. या भंपक लोकांनीच फडणवीसांचा ब्रँड मोठा केला. तो काळ दोन हजार दहा सालचा होता. अण्णा हजारे नावाच्या भंपक आणि तितक्याच टुकार माणसाला पुढे करून देशाला ठगण्याचं काम सुरू होतं. अशा लाटेत जे काही नवीन नेते उदयास आले त्यात देवेंद्र फडणवीस देखील होते. त्यांची मीडियाने उभी केलेली इमेज इतकी प्रखर होती की आता राज्यात काहीतरी चमत्कारच घडेल अशी आशा सर्वांनी लावली होती. तसंही उच्चवर्णीय सवर्ण व्यक्ती अधिकाराच्या पदावर गेल्यावर त्यांच्याबद्दल फक्त चांगलंच बोलायचं असतं हा आपला शिरस्ताच आहे की. दोन हजार पंधरा सालापासनं महाराष्ट्र सरकार एस सी एस टी सबप्लानचा निधी वळवत आहे अशा बातम्या अदनमधनं कानावर पडायच्या. त्याची सुरुवातही झाली होती, पण त्याकडे फारसं कोणी लक्ष देत नव्हतं. कारण नवं सरकार आहे, इतक्या लवकर डाऊट घ्यायला नको असा तर्क त्यामागं होता. पण फडणवीसांना हा बेनिफिट ऑफ डाऊट देणं खूपच मोठी चूक ठरली हे खेदानं कबूल करावं लागतंय. कारण राज्यातील अनुसूचित जाती आणि जमातींसाठी राखीव योजनांचा निधी वळवण्याचा नवा ट्रेंड देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रात रुजवला. त्यासाठी आपण थोडं भूतकाळात जाऊयात, म्हणजे थेट दोन हजार सतरा सालात. त्यावर्षी एस सी एस टीच्या निधीचे थोडे थोडके नव्हे तर हजार कोटी रुपयांचं पाकिट ऐन दिवाळीच्या दिवसात फडणवीस सरकारनं मारलं होतं. दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी महाराष्ट्र शासनानं आदिवासी विकास विभाग आणि सहकार, वस्त्रोद्योग आणि पणन विभागाचा एक ठराव प्रसिद्ध केला. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा अंतर्गत शेतकरी कर्जमाफीसाठी अनुसूचित जाती घटक योजना म्हणजेच एस सी एस पी आणि आदिवासी उपयोजना म्हणजे टी एस पीमधून पाचशे कोटी रुपये जाहीर करण्यात आले होते. त्यासंबंधीचा जी आर आता मला शोधूनही मिळेना, पण तो जी आर असं सांगतो की एकूण हजार कोटी रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली होती. त्यापैकी सहकार, वस्त्रोद्योग आणि पणन विभागाकडे पाचशे कोटी रुपये वर्ग करण्याची तरतूद केली होती आणि उर्वरित रक्कम याच वर्षात खर्च करण्याचा प्लान देखील आखला होता.
ही सरळ सरळ मागासवर्गीय आणि आदिवासींच्या निधीची थेट चोरीच होती. या संबंधातली एक चालाकी काय होती ते जरा पाहूयात. दोन हजार सतरा अठराच्या अर्थसंकल्पात सहकार, वस्त्रोद्योग आणि पणन विभागासाठी कोणतीही तरतूद करण्यात आली नव्हती. मात्र दोन हजार सतरा अठराच्या सुधारित अंदाजानुसार सहकार, वस्त्रोद्योग आणि पणन विभागाला दिलेले पाचशे कोटी हे सब प्लानमधली रक्कम वळवण्यानंतरच देण्यात आलेले होते. तेव्हा त्यांनी राज्याचा सत्याहत्तर हजार एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला होता. यानुसार अकरा पॉईंट आठ टक्के मागासवर्गीय आणि नऊ पॉईंट चार टक्के अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येला अनुक्रमे नऊ हजार एकशे आठ कोटी रुपये आणि सात हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपये मिळायला पाहिजे होते. पण प्रत्यक्षात सब प्लानसाठीची तरतूद झाली ती फक्त चार हजार पाचशे एकतीस कोटी रुपये आणि खर्च केले तीन हजार सहाशे दोन कोटी रुपये. शेतकरी वर्ग शोषित आहे, पीडित आहे. शेतकऱ्यांमध्येही शेड्यूल कास्ट्राईब लोकसंख्येतील एक समूह आहेच, पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी दुसऱ्या पीडित वर्गाच्या उत्थानासाठी राखीव असलेला निधी वळवून कोणती समरसता साधायची होती याचं उत्तर त्यांनी कधीच दिलं नाही. उलट शेतकरी कर्जमाफी योजनेला शिवाजी महाराजांचं नाव देऊन महाराष्ट्र सरकारच्या भ्रष्टाचाराला कधीच कोणी प्रश्नांकित करणार नाही याचा फार भारी डाव फडणवीसांनी खेळला होता. खरं तर अण्णाभाऊ साठे महामंडळ, महात्मा फुले महामंडळ यासारख्या वित्त विकास महामंडळांकडे मागासवर्गीयांच्या कर्जमाफीची प्रकरणं निलंबित असतानाही सॉरी माफ करा प्रलंबित असतानाही सरकारनं तिथला निधी दुसरीकडे वळवला. पहिल्या भागात मी म्हटलं होतं, जसा कायदा शेड्यूल कास्ट सबप्लान आणि ट्रायबल सबप्लानसाठी दोन हजार तेरा साली कर्नाटकनं केलेला आहे तसा कायदा महाराष्ट्रातही व्हायला हवा आणि तोही सेवन डीच्या तरतुदीशिवाय. पण तो कायदा होईल ही शक्यता जवळपास नाहीच्या बरोबरच. ही गोष्ट होती दोन हजार सतरा सालच्या अखेरीसची. त्यानंतर राज्यात एक जानेवारी रोजी भीमा कोरेगावची दंगल घडली. या दंगलीनंतर महाराष्ट्रातील बौद्धांच्या प्राथमिकता पूर्णतः बदलून गेल्या आणि नंतर कुणाचा निधी कुठं वळवला गेलाय यावर आवाज उठवणारे कार्यकर्ते देखील पूर्णतः वेगळ्याच ट्रॅकवर गेले होते. अशातच निवडणुका झाल्या, सरकार बदललं, आता खातं आलं ते धनंजय मुंडेंच्या ताब्यात. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना धनंजय मुंढे हे राज्याचे सामाजिक न्यायमंत्री बनले. त्यांचा कार्यकाळ हा अनेक वादग्रस्त आरोप प्रत्यारोपांनी भरलेला होता. सामाजिक न्याय विभागाचा निधी वापरून समाज मंदिरं बांधणं, रस्ते बांधणं, संघटनांना सढळ हस्ते पैसा वाटत राहणं आणि अशी इतर सर्व कामं ज्यांचा सामाजिक न्यायाशी काडी मात्र संबंध नव्हता त्यावर जास्तीचा भर दिला गेला. कारण शेड्यूल कास्टमध्ये असलेल्या सर्व जातीच्या छोट्या छोट्या संघटनेच्या नेत्यांना खुश करण्यासाठीच या निधीचं अवैध वाटप सुरू होतं. त्यांच्या कार्याची महती इतकी जबरदस्त होती की अनेक कार्यकर्ते आणि पत्रकार गमतीनं सामाजिक न्याय विभागाला सामाजिक अन्याय विभाग असं म्हणत होते. इतका वाईट कार्यकाळ होता त्यांचा. त्यांच्या याच कार्यकाळातल्या अनेक वादग्रस्त गोष्टी आता आपण जरा सविस्तर पाहूयात.
डिसेंबर दोन हजार एकवीस साली भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभ परिसराचा विकास, सुशोभीकरण तसंच एक जानेवारी रोजी शौर्य दिन अभिवादन कार्यक्रमाची जबाबदारी आता सामाजिक न्याय विभाग घेणार असल्याचं सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंढे यांनी एका पत्रकाद्वारे जाहीर केलं होतं. यासाठी तत्कालीन मंत्री महोदयांनी विजयस्तंभ व परिसराच्या विकास व सुशोभीकरणाच्या कामाचा शंभर कोटींच्या खर्चाचा आराखडा तयार करण्यासाठी एक समिती तयार केली. या विकास कामांना गती मिळावी म्हणून तातडीनं तीस टक्के निधी वितरित करण्याचा आदेशही दिला आणि हा निधी अनुसूचित जाती विकास योजनेच्या मंजूर निधीतून घेण्याची तरतूद देखील त्यांनी करून दिली होती. ऐकताना वाटेल की कौतुकाची गोष्ट आहे, पण ते तसं नाहीये. अनुसूचित जाती जमातींच्या आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक विकासासाठी असलेला निधी केवळ त्याच कामांसाठी खर्च करण्याचे नियम असतानाही तो निधी इतर खात्यांकडे वर्ग करण्याचा कित्ता जो फडणवीसांनी निर्माण केला होता तोच मुंडेंनी देखील गिरवला. दोन हजार बारा ते दोन हजार बावीस या कालखंडात राज्यातील मागास समूहांना मिळालेल्या निधीपैकी एकोणीस हजार कोटी रुपये जाणून बुजून वापरलेच नाही आणि नंतर ते इतर खात्यांकडे वळवण्यात आले. महाविकास आघाडी सत्तेवर आल्यानंतर सन दोन हजार एकोणीस ते वीस मध्ये मंजूर करण्यात आलेल्या नऊ हजार दोनशे आठ कोटींपैकी दोन हजार चारशे अकरा कोटी इतकी मोठी रक्कम अखर्चित ठेवून परत पाठवण्यात आली होती. बार्टीमार्फत संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना देण्यात येणारी फेलोशीप विद्यापीठ अनुदान आयोगाच्या दोन हजार अठराच्या मार्गदर्शक तत्वानुसार सलग पाच वर्ष देण्यात यावी या मागणीसाठी पी एच डी स्कॉलर्स त्यांच्या गावी जाऊन साखळी उपोषणाला बसले होते. तरीही मुंडेंनी त्यावर कोणतीही कारवाई केली नव्हती. अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या पोस्ट मॅट्रिक्युलेशन स्कॉलरशिपच्या रकमा मुंडेंच्याच कार्यकाळापासून थकवण्यात आल्या होत्या. परदेशी शिष्यवृत्ती योजनेच्या लाभार्थींची संख्या दोनशे करण्यात येईल असं आश्वासन मुंडेंनी दिलेलं, पण तीही पोकळ घोषणाच सिद्ध झाली. बौद्ध अनुसूचित जातीच्या औद्योगिक सहकारी संस्थांना उद्योग उभारणीसाठी कर्जांच्या योजनाही निधी अभावी ठप्प आहेत असं सांगण्यात आलं. पण त्याचवेळी त्यांनी मर्जीतील संस्थांना इमारती, मंदिरं, स्मारकं बांधण्यासाठी, तीर्थस्थळांच्या भेटी, सहली आणि विकासासाठी अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठीचा राखीव निधी वळवून विद्यार्थ्यांचं खूप मोठं नुकसान केलं होतं. मुळात धनंजय मुंढे हे जरी ओबीसी वर्गातले असले तरी त्यांच्या जात जाणीवा आणि वर्गीय संवेदना या पक्क्या सवर्णवादी मानसिकतेच्याच आहेत आणि हे त्यांनी त्यांच्या कार्यकाळात अनेक कृतीतून सिद्ध करून दाखवलं होतं. क्रिमिलेअर म्हणजे काय, गरिबी आणि श्रीमंतीच्या व्याख्या काय हे त्यांनी एकदा केलेल्या फेसबुक लाईव्हमधून राज्यानं पाहिलेलंच होतं. त्यांच्या कार्यकाळात शिष्यवृत्तीचा प्रश्न गंभीर बनला. राज्यातील हजारो महाविद्यालयातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती प्रलंबित राहिल्यानं एकूण सोळा संस्था चालकांनी औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली होती. दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी औरंगाबाद खंडपीठात सदर प्रकरणावर झालेल्या सुनावणीनंतर असं लक्षात आलं की राज्यातील विद्यार्थ्यांच्या हक्काचे पंधराशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये सरकारच्या तिजोरीत असेच पडून आहेत.
हा निधी असाच कुजवायचा आणि नंतर तो इतर विभागांकडे वळवायचा ही नेहमीची कार्यशैली होती. ती लक्षात यायला फार वेळ लागला नाही. अशातच राज्यात पुन्हा एकदा स्वघोषित उठाव झाला. ऑपरेशन लोटस मार्गी लागलं. अनपेक्षितपणे मुख्यमंत्री पदाची माळ एकनाथ शिंदे यांच्या गळ्यात पडली. ते पहिलेच मुख्यमंत्री होते ज्यांनी सामाजिक न्याय खातं स्वतःजवळ ठेवलं. एक रिक्षाचालक ते बंडखोर शिवसैनिक आणि आता मुख्यमंत्री असा त्यांचा प्रवास निश्चितच थक्क करणारा होता आणि तो कायम आहेच. पण त्यांच्याकडून खरंच खूप अपेक्षा होत्या, पण त्या सर्व अपेक्षा फोल ठरल्या. मुख्यमंत्री शिंदेंच्या काळात मागासवर्गीयांच्या निधीत जो गोंधळ माजलाय त्याला लिमिट नाही. विद्यार्थ्यांच्या फेलोशीप रखडल्यात, फ्रीशिप नाही, स्कॉलरशिप नाही. परदेशी शिष्यवृत्तीचा गोंधळ इतका भयानक होता की परदेशात गेलेल्या अनेक विद्यार्थ्यांना जो मनस्ताप सहन करावा लागला तो शब्दात वर्णन करता येण्याजोगा नाही. मुख्यमंत्री कार्यालयाकडून बार्टीच्या संशोधक विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिपसाठी दोनशे चौतीस कोटी खर्च येणार आहे अशी आकडेवारी सांगितली जाते. मासिक सदतीस हजार प्रमाणे एका विद्यार्थ्याला एका वर्षाला चार लाख चव्वेचाळीस हजार लागतात. अर्थात सातशे एकसष्ट विद्यार्थ्यांना एका वर्षाला बत्तीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख इतकाच खर्च येतो. मग शिंदेंच्या कार्यालयाकडून दोनशे चौतीस कोटींचा आकडा आला तरी कसा? सामाजिक न्याय खातं हे मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे असताना दोनशेच्या वर एकाही संशोधकाला फेलोशीप देणार नाही अशा आडमुठ्या भूमिकेच्या उपमुख्यमंत्री अजित पवारांवर त्यांनी कोणतीही कारवाई केली नव्हती. शिक्षण ही राज्य सरकारची घटनात्मक जबाबदारी आहे हे मुंबई उच्च न्यायालयानं शिंदे सरकारला ठणकावून सांगितलेलं होतं. तरी त्यांनी राज्यातील सर्व पात्र संशोधकांना फेलोशीप नाकारून शिक्षणाप्रती असलेली जबाबदारी झिडकारून आपण एक प्रकारे उच्च न्यायालयाचा अपमान करतोय याचीही त्यांना भीती वाटली नाही. आणि इथेच माझा प्रश्न आहे, जर सारथी आणि महाज्योतीला निधी मिळतोय तर मग बार्टीचाच निधी कुठं अडकतोय? सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीची ही जाहिरात पहा. या जाहिरातीत महायुतीनं मागास जाती जमाती समूहांसाठी बावीस हजार आठशे शहात्तर कोटी रुपयांचा निधी दिल्याचं म्हटलंय. पण ही जाहिरात पूर्णतः फसवी होती. खरं तर महायुतीनं मागासवर्गीयांसाठीचा चाळीस हजार कोटींचा निधी इतरत्र वळवला. Schedule caste sub plan, tribal sub प्लानचा कोणताही कायदा केला नाही. आता तर समाज कल्याण विभागाकडून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री वारकरी महामंडळाला व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला राज्य शासनाच्या वतीनं चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजीचा अध्यादेश काढून मागासवर्गीय विकासाचा निधी वळवण्याचं फरमानच शिंदे साहेबांनी आता सोडलंय. लाडकी बहीण योजनेसाठी, लाडक्या भावांच्या योजनेसाठी सामाजिक न्यायाचाच निधी वळवला असल्याची शक्यता आता नाकारता येत नाहीये. कर्नाटकमध्ये तरी सेवन डी सारखी पळवाट आहे. महाराष्ट्राने तर असा कायदा करण्याचंही औदार्य दाखवलेलं नाही.
शासनाला ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन घडवायचं असेल तर त्यांनी ते नक्की करावं, परंतु यासाठी समाज कल्याण विभागाचाच निधी का? त्यासाठी स्वतंत्र निधी द्यावा. अगोदरच विद्यार्थ्यांना वेळेवर शिष्यवृत्ती मिळत नाहीये. विद्यार्थ्यांचा विचार आधी केला पाहिजे शासनाने. बार्टीने निवड केलेल्या पात्र संशोधकांवर दरवर्षी संघर्षाची वेळ आहे. दोन हजार बावीस साली सातशे त्रेसष्ट संशोधकांवर दोन हजार चोवीस सालातही फेलोशिपपासून वंचित राहण्याची पाळी आली आहे. गेले पाच महिने आंदोलन करत असलेल्या त्या पी एच डी संशोधकांना निवडणूक आचारसंहितेपूर्वी न्याय देणं मुख्यमंत्र्यांना शक्य नव्हतं का? उपमुख्यमंत्रीपद सर्वाधिक वेळा भूषवण्याचा विक्रम करणारे अजितदादा यांनी सामाजिक न्याय खात्याचा अमाप निधी अन्यत्र वळवण्याचा आणि पळवण्याचाही विक्रम आजवर केलेला आहे. त्या निधीवर दरोडा घालण्यामागची त्यांची भूमिका जगजाहीर आहे. डॉक्टरेट होऊन काय दिवे लावणार असा उर्मट सवाल त्यांनी सर्व संशोधकांना यापूर्वीच केलेला आहे. या दोन्ही भागांच्या माध्यमातून मला काही प्रश्न उपस्थित करायचे आहेत. सत्ता माणसाचं खरं चारित्र्य समोर आणते. एकनाथ शिंदेंच्या जात जाणीवांच्या चारित्र्यालाही असंच समोर येताना आपण पाहतोय. त्यांना घोषणा करायच्यात, लाडका भाऊ लाडकी बहीण सगळेच सगळे त्यांचे लाडके. फक्त मागासवर्गातील शिक्षण घेणारे लोक, नवा विचार करणारे लोक बिलकुल लाडाचे नाही आहेत त्यांच्या. मुख्यमंत्र्यांना ज्याला पैसे वाटायचे ते त्यांनी खुशाल वाटत राहू, पण शिक्षणासाठीचा निधी का योग्य वेळेवर दिला जात नाहीये याचं त्यांनी आधी उत्तर द्यावं. वारकऱ्यांनी मागितलेली नसतानाही त्यांना पेन्शन आणि इतर पैसे देण्याच्या घोषणा करताना त्याचा निधी सामाजिक न्याय विभागातून ते का पळवताय याचंही उत्तर त्यांना द्यावं लागेल. अजून खूप प्रश्न आहेत. जाता जाता इतकंच सांगतो की जो समूह शिकतो तो अंधभक्त राहत नाही, तो प्रश्न विचारायला शिकतो. मागासवर्गातील आंबेडकरी प्रेरणेनं प्रज्वलित झालेल्या समूहाच्या प्रायोरिटीज वेगळ्या आहेत हे राज्यकर्त्यांना कळत नाही, कारण त्यांच्याकडे तशी दृष्टी नाही. असलाच तर तो आहे अशक्य कोटीतला इग्नोरन्स आणि कास्टिस्ट ॲरोगन्स. लोकशाहीत जनता असा इग्नोरन्स आणि ॲरोगन्स जास्त दिवस चालवून घेत नाही. मला तरीही आशा आहे की एक ना एक दिवस या सामाजिक अन्याय खात्याचं कधी ना कधीतरी सामाजिक न्याय खातं जरूर होईल. तुर्तास इथेच थांबूया. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, याचं फॅक्ट फाइंडिंग तुम्हाला कसं वाटलं हे मला जरूर कळवा कमेंट बॉक्समध्ये लिहून. आणि चॅनल सबस्क्राईब करा, इतरांनाही सांगा, जेणेकरून मलाही थोडंसं हुरूप येईल, बळ मिळेल. भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.